ठाण्यात मोठ्या उत्साहात छट पूजा साजरी. शहरातील विविध ठिकाणी छट पूजेचा उत्सव मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरा करण्यात आला. ठाण्यातील तलाव आणि नदीकिनारी हजारो भाविक एकत्र येऊन सूर्यदेवाची उपासना केली. छट पूजा ही विशेषतः उत्तर भारतीय समाजासाठी महत्त्वाची असून ठाण्यातील उत्तर भारतीय नागरिकांसाठी हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ठाण्यातील उपवन परिसरात रुद्र प्रतिष्ठान आणि जय फाउंडेशन यांच्या पुढाकाराने गेल्या अनेक वर्षांपासून कृत्रिम तलावाचे आयोजन करण्यात येते. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते. धनंजय सिंह यांच्या माध्यमातून कृत्रिम तलाव तयार करण्यात येत असून मोठ्या संख्येने भाविक यांचा वापर करतात. तर संरक्षणाच्या आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील सोय करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. भाविकांनी पहाटेपासूनच तलावांवर जमून सूर्याला अर्घ्य अर्पण केले. पारंपरिक वेशभूषा परिधान करून भाविकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण ठाणे शहरात छटपूजेच्या उत्सवाने भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते, ज्यामुळे समाजात एकजूट आणि आपुलकीचा संदेश पसरला. या संदर्भात धनंजय सिंह यांनी माहिती दिली.
खरंच म्हणजे प्रथम छठ मैया की जय आणि सर्वांना छठ पूजाची खूप खूप शुभेच्छा. सर्व मीडिया बंधू, आपण सर्व जे इथे आले आहेत, पहिल्या वर्षापासून तुमच्या सर्वांचा आम्हाला सहभाग लागला आहे या संस्थाला, या कार्यक्रमाला. आणि आपण बघितलं असेल की आज कृत्रिम तलावाबद्दल लोकांची प्रेरणा किती जागृत झाली आहे. पूर्ण तलाव परिसर भरलेला आहे आणि लोक एकदम सुरक्षा आणि पर्यावरणाला लक्षात घेऊन जेवढी चांगली त्यांना सोयी आपण देऊ शकतो ते देण्याची आपण व्यवस्था केली आहे. आणि मला असं वाटतं की लोक जागृत झाले, जर आपण त्यांना चांगली पर्याय व्यवस्था देऊ तर नक्कीच कृत्रिम तलावमध्ये लोकांना छट पूजा करायला आवडेल.
तसेच रायलादेवी तलाव येथे पूर्वांचल छटपूजा महोत्सव समितीच्या वतीने छटपूजा निमित्ताने भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ माजी नगरसेवक राम रेपाळे, ज्येष्ठ माजी नगरसेवक एकनाथ भोईर, कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना उत्तर भारतीय विभाग जिल्हा संघटक पूर्वांचल एकता समितीचे अध्यक्ष शशी यादव, महेंद्र सोडारी, विजय पांडे व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, ठाणेकर नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कळालं, मी कधी येत नाही ना. आता साहेब बाहेर गेले, साहेब बाहेर गेले म्हणून मी आली. पण आता मी काय जास्त बोलणार नाही. फक्त 20 तारीख आपली, तुम्ही भावाला बोलत नाही, तुम्हीच बोलून दाखवा भाऊ.
पूर्वांचल एकता समिती त्याद्वारे या छठ मातेच्या पूजेचा हा दुसरा वर्ष. या वर्षी आम्ही एक सुंदर प्रकारे आम्ही एक उत्साहाने हा साजरा पण करतोय. आणि या वर्षी आज आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्यांची पत्नी सौ लता शिंदे हे आमची वहिनी आता थोड्याच वेळेत या ठिकाणी येणार आहेत. या उत्तर प्रदेश आणि बिहारची झाकी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी लावलेली आहे. तुम्ही बघितलं तर या मोठा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहे. तमाम बहिणी आणि आता आमच्या बहिणी, लाडके बहिणी जे आहेत, जे आमचे माता बहिणी आहेत, ते सर्व लोक या ठिकाणी आज आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या घरासाठी आजचा 3 दिवसाचा उपवास करून पूजा करतात आणि त्यांच्या भविष्यासाठी ते नेहमी आई छटीकडे आपली मनोकामना, आपली मांग करतात, त्यांना साकडं घालतात. ते आजच्या दिवशी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो.